Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
सुप्रीम कोर्टचे आणि सुप्रीम कोर्टचे वकील संघाचे, औरंगाबाद वकील संघ आणि औरंगाबाद कोर्टाला मी आ, हे करते, म- धन्यवाद आहे माझं. ह्या सर्वांनी मिळून मला न्याय दिला आणि दिल दिलाय म्हणून हे मला विश्वास आहे कोर्टावर. आठ महिने दिवस झालं माझ्या मुलासाठी मी रात्री डोळे फोडते. मी किती वेळा पोलीस स्टेशन मध्ये गेले, किती वेळा जिल्हा परिषद ह्याला ऑफिसला गेले, एस पी ऑफिसला, कुणी माझं दखल घेतलं नाही. आजपर्यंत कुणी आम्हाला आधार दिला नाही, कुठल्या पोलीस प्रशासनानं आम्हाला आधार दिला नाही, कुठल्या एस पीनं आधार दिलेला नाही. प्रत्येक बारला आम्हाला आमचं कुणीच ऐकून घेतलं नाही. म्हणून आठ महिने झालं ह्या सरकारनं दखल घेतलं नाही. आज सरकारनं गरीबाला न्याय देत नाही तर अमीरला देते का, मोठ्याला न्याय देते का? आणि मोठ्यावर अन्याय करत नाही सरकार, गरीबावर अन्याय करते. असल्या सरकाराला काय करायचंय? म्हणून माझं एकच मागणी आहे, माझ्या लेकराला, माझा लेकरू वकील होत होता, तीन वर्षापासून परभणीत होता, तीन वर्षापासून माझं लेकरू इथं रात्र वकिलीच कोर्स करीत होत, पूर्ण बाबासाहेबाचा माझ्या लेकराला अभ्यास होता. असल्या माझ्या लेकराला ह्या सरकारनं धरून मारलं. हे सरकार आ- आरोपी आहे, पोलीस प्रशासन बी आरोपी आहे आणि हे मंत्री बी आरोपीच आहे. कसं आरोपी आहे? प्रत्येक वेळेला गुन्हेगाराला साथ देत नाही, गुन्हेगारावर अन्याय करतंय सरकार. आणि प्रत्येक गावाहून जाऊन अं, मुंबईला जात आहे, रिपोर्ट आणतंय खोट, कुठून पण अं, खोटे खोटे रिपोर्ट मागवत आहे आणि सत्य खरे रिपोर्टाला माग दडवित आहे. हे माझा सरकारावर आजपर्यंत विश्वास नव्हता, माझा विश्वासच होता शंभर टक्के कोर्टावर विश्वास होता. मला आज आई वडील कोर्टच होईल आणि माझ्या पाठीशी मागे पाठीमागे बाळासाहेब आंबेडकर एक भाऊ म्हणून खंबीरपणाने एक बहिणीच्या पाठीमागे उभारून मला न्याय दिले, म्हणून मी बाळासाहेबाची आभारी आहे, कोर्टाचे आभारी आहे आणि स- वकील संघाची पण मी आभारी आहे आणि पत्रकार बंधू माझ्या बहिणी सर्वांची मी आभारी आहे. ह्यांनी पण मला भ- भरपूर मदत केली. माझ्या लेकराला सरकारनं न्याय अजूनपर्यंत दिलेला नाही. आता जे जे आरोपी आहेत, सरकार असो, मंत्री असो, कुणी असो, त्यांना ता- लवकरात लवकर आरोपी करा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावा. ही.